ऑर्डर आल्यानंतर हे मैदान खाली करावं असं ज्यावेळेस चर्चा होते त्यावेळेस इथल्या सगळ्या महिला भगिनी ज्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्यात त्या आता रडायला सुरुवात झालेली आहे. ते रडतायत, का रडतायत तुम्ही?
दादा, तुम्ही सरकारने भेटायला याच्याऐवजी आम्हाला सांगू लागले की 3 वाजेला मैदान खाली करा. सरकारने येऊन पाहिलं का? एखाद्या वेळेस तरी बघितलं का सरकारनं? दादाचे पाय हातपाय एवढे एवढं झालेले, 5वा दिवस उघडलेला आहे, त्यांनी जेवण पाणी काहीच केलेलं नाहीये, तरी पण आपण आणखी त्यांना सांगू लागले की तुम्ही 3 वाजता मैदान खाली करा. तुमचे नियम जर पाहिले ना तर मराठा कुणबी एकच आहे, मग तो नियम का फॉलो करत नाही तुम्ही? आमच्या पूर्वजापासून मराठा कुणबी एकच आहे.
तुम्ही मैदान सोडणार का?
अजिबात सोडणार नाही आम्ही. आमचे जोपर्यंत आदरणीय संघर्ष होता मनोजदादा सांगत नाही तोपर्यंत आम्ही इतकं पण मागं फिरणार नाही आणि हटणार पण नाही. आणि वेळ पडली त्यांच्या जीवाला काही जरा बरं वाईट झालं तर रस्ते काय सगळं सगळं जाम करून टाकू आम्ही महाराष्ट्राच्या माता.
जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटलांचा आदेश येणार नाही, तुम्ही मैदान खाली करा, तोपर्यंत आम्ही खाली करणार नाही. या कोर्टाला हे दिसत नाही का? कुणीतरी बाहेरचा येतो, कोर्टामध्ये जातो आणि काहीतरी सांगतो, परंतु हे आज या ठिकाणी उपाशी तपाशी पाणी न घेता समाजासाठी बसलेले आहेत. यांची परिस्थिती कशी आहे ते कोर्टाला दिसत नाही. पाण्याचा एक घोट नाही. अहो 2 दिवस जरी
चल रहा है, निकाल रहे हैं, ठीक है.
सरकारला दिसत नाही का? हे सरकार कोर्टाला पुढं करायलंय का? सरकार आमच्या सोबत बेईमानी करतंय का? सरकार आमच्या वेळेस प्रत्येक वेळेला खोटेपणा देतोय, प्रत्येक वेळेला खोटे आश्वासनं देतोय. त्यामुळं आम्ही दादा जोपर्यंत सांगणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.